नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अखंड हरिनाम सप्ताह मौजे शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. पाहूया सविस्तर वृत्तांत. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर, दक्षिण वाहिनी गोदाकाठ, मौजे शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथे अखंड हरिनाम सप्ताह दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस शुक्रवारी प्रारंभ झाला आहे व दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सांगता होणार आहे. या काळात श्रीमद भागवत कथा ह भ प दिलीप महाराज ब्रह्मपुरीकर यांच्या मधुरवाणीतून ऐकण्यास मिळणार आहे. तर सतत सात दिवस नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, ज्ञानेश्वरी पारायण यांचा लाभ घ्यावा अशी विनंती बालाजीराव यादव पाटील शिरोरीकर यांनी केली आहे, यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व अशाच ताज्या घडामोडी पहा. सबस्क्राईब करायला विसरू नका, जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
टाइम कमी जास्त झाला तर माणसाला चांगल्या कसरत कार्यामध्ये सहन होत नाही महाराज. आणि अवांतरामध्ये जिकडे गरज नाही तिकडे बघा तुम्ही किती टाइम जातो कळत नाही. आमच्या इकडलं सांगतो, इकडलं सांगत नाही. काही माणसं खेळायला बसले, आलं की जरा पण ते खेळायला बसल्यावर त्याला जेवायचं सुद्धा भान राहत नाही. हा पोरगा येतो, दादा आईने जेवायला बोलले, जेवायला. तुम्हाला आलं का मला काय एवढं कळालं का? आलो आलो का वाटलं वाटलं झटका चालूच बाबा. खेळायचा झटका असला ते खेळायला दोन चार जण असतील, आहे की नाही? दोन चार जण असतील खेळणारे, कोणी पानं पिसणारे, कोणी वाटणारे, कोणी असं वाढणारे. तर मग पानं असे वाटले, नंतर पुन्हा पानं उचलले, असे बघितले इकडे तिकडं. ते म्हणलं जरा वड म्हणला, ते म्हणलं मी आताच ओढलं होतं, नाही नाही तुझी ओढली मला ओढ पान. आता याला पान वड म्हणल्यावर एवढा आला लोड आला, जसं काय सात बारीवर काय बोजा आहे, एवढं टेन्शन याला. टाइम कमी जास्त झाला तर माणसाला चांगल्या कसरत कार्यामध्ये सहन होत नाही महाराज. आणि अवांतरामध्ये जिकडे गरज नाही तिकडे बघा तुम्ही किती टाइम जातो कळत नाही. आमच्या इकडलं सांगतो, इकडलं सांगत नाही. काही माणसं खेळायला बसले, आलं की त्याला पत्ते खेळायला म्हटल्यावर त्याला जेवायचं सुद्धा भान राहत नाही. हा पोरगा येतो, दादा आईने जेवायला बोलले जेवायला. तुम्हाला अरे मला काय एवढं कळा ना, आलो आलो जा. पानं वाटलं झटका चालूच बाबा. खेळायचा झटका असला ते खेळणार दोन चार जण असतील आहे की नाही, दोन चार जण असतील खेळणारे, कोणी पानं पिसणारे, कोणी वाटणारे, कोणी असं वाढणारे. तर मग पानं असे वाटले नंतर पुन्हा पानं उचलले, असे बघितले इकडे तिकडं. ते म्हणला जरा ओढ म्हणला, ते म्हणलं मी आताच ओढलं होतं, नाही नाही तुझी ओढली म्हणलं ओढ पान. आता याला पान ओढ म्हणल्यावर एवढा आला लोड आला, जसं काय सात बारा काय बोजा आहे, एवढं टेन्शन याला.
तरी पण मी वेणी नाही घातली, कारण माझ्या मालकाची प्रतिज्ञा आहे, त्याच्या मांडीवर गदा मारेल आणि रक्तानं ते वेणी घालायची. किती दिवस केस मुकुट ठेवायचे तर?
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.